राज्यात होत असलेला सातत्याने जो अवकाळी पाऊस आहे, या पाऊस व अतिवृष्टी याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष बागायतदारांचं नुकसान होत असताना दिसते. त्यासाठी खरड छाटणीनंतर ज्या काही आपण मालकाडी द्राक्षाची तयार करतो, फलधारणेसाठी ज्या काही अडीअडचणी या सीझनला येऊ राहिल्या, असा पाऊस तो झालेला आहे का तो मागील 100 वर्षात पण कोणाला मे महिन्यामध्ये इतका पाऊस झालेला कोणालाही आठवत नाही. तर ह्या पावसामुळे द्राक्ष उत्पादकांचे फलधारणेसाठी मोठ्या समस्या निर्माण होत असलेल्या दिसत आहे. त्याचप्रमाणे रोगांचा प्रादुर्भाव म्हणजे करपा असेल, डावणी असेल, भुरी असेल, या सर्व रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसतो आहे. आणि विशेषतः फलधारणेसाठी जो काही आपल्याला फळकाडी तयार करत असताना जमिनीमध्ये आपण जो काही पाण्याचा ताण द्यायचा असतो तो देत असताना तो ताण यावेळेस नेमका बागेला मिळत नाही आणि जो सूर्यप्रकाश पाहिजे भरपूर प्रमाणात तो सूर्यप्रकाश पण मिळत नाही. म्हणून या अतिवृष्टीमध्ये झालेल्या पावसामुळे जमिनीमधले जे अन्नद्रव्य असतील ते सगळे लीच आउट झालेले आणि त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणची ओरड येते का वरती नवीन फुटी सबकेन झाली असेल किंवा सबकेन करायचे बाकी असतील बागा, तिथे नवीन फुटी निघत नाही, म्हणजे जमिनी काही ठिकाणी चोकअप झाल्या असतील किंवा अन्नद्रव्य पूर्ण लीच आउट झाल्यामुळे झाडाला काहीच त्याचं NPK असेल, मायक्रोन्यूट्रन कुठेही काही मिळत नाही. मग याच्यासाठी ते जर खालून मिळत नसेल आणि ते जर लीच आउट झालं असेल तर यासाठी ते पानाद्वारे आता काही प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश आपल्याला मिळायला लागलेला आहे, तर ते अन्नद्रव्य पानाद्वारे स्प्रे करून आणि ते दिल्यास त्याचा निश्चितच फायदा होईल. म्हणून आपण त्यासाठी द्राक्ष बागायतदार संघाने याच्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो का आपण लवकरात लवकर सगळ्यांनी पीटीओल अनालिसिस करून घ्यावा. पान देठ परीक्षण जर केलं तर तुम्हाला सर्वांना त्याच्यामधून आपल्या बागेमध्ये काय कमतरता आहे त्याद्वारे तुम्हाला अन्नद्रव्यचे स्प्रे देता येतील आणि पुढील नियोजन करता येईल. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी द्राक्ष बागायतदार संघाने असा निर्णय घेतलेला आहे की या पुढील येणाऱ्या 2 महिन्यामध्ये एक ऑफर ठेवलेली आहे. पानदेठ परीक्षणसाठी ते महाग पडत असल्यामुळे शेतकऱ्यांना ते पैसे जास्त जाते की काय असं वाटत असल्यामुळे ते तपासायला का म्हणजे येत नाही, लवकर लवकर लॅबमध्ये पाठवत नाही. तर याच्यासाठी या अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये द्राक्ष बागायतदार संघाने सर्वांसोबत मीटिंग करून आणि एक ऑफर दिलेली आहे. जवळपास एक पीटीओल अनालिसिस करण्यासाठी आपण 300 रुपयामध्ये सर्वांनी ते तपासून घ्यावे, त्याचा लाभ घ्यावा. आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे आम्ही शास्त्रज्ञांशी बोललो तर त्यांनी सांगितलं दर 15 दिवसातून तुम्ही एकदा पीटीओल अनालिसिस म्हणजे पानदेठ परीक्षण जर केलं तर तुम्हाला पुढील व्यवस्थापन बागेचं व्यवस्थित करता येईल. यासाठी आपण जी काही ऑफर दिलेली आहे या ऑफरमध्ये 300 रुपयामध्येच फक्त आता आपण पानदेठ परीक्षण करून देणार आहे. या ऑफरचा व या संधीचा सर्व द्राक्ष बागायतदारांना मी आवाहन करतो का त्याचा तुम्ही निश्चितच फायदा घ्यावा आणि आपल्या पुढील येणाऱ्या सीझनसाठी जे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं असेल तर त्यासाठी निश्चितच त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तुमचा उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा कसा कमी होईल याच्यासाठी ही ऑफर केलेली आहे. भले त्यासाठी द्राक्ष बागायतदार संघाची जी लॅब असेल त्या सगळ्या तिन्ही लॅबमध्ये चारही विभागामधून सर्वांनी त्याचा उपयोग करून घ्यावा. त्यामध्ये थोडा तोटा आला तरी आम्ही तो सहन करायचा शेतकऱ्यांसाठी बैठक घेऊन आणि त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे का तोटा आला तरी चालेल, पण अशी परिस्थिती शेतकऱ्यांवरती पहिल्यांदा झालेली आहे. याच्यासाठी द्राक्ष बागायतदार संघ हा शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर उभा आहे. आणि लवकरच आपण सगळ्या विभागामध्ये आता सेमिनार सांगलीचा पण झालेला आहे, सगळीकडे आपण नाशिकला पण आता लवकर सेमिनार होत आहे, सोलापूर सगळ्या विभागामध्ये NRC शास्त्रज्ञांना पाठवून द्राक्ष बागेची पाहणी करून आणि तिथेच छोटे छोटे सेमिनार घेऊन आणि त्या शंकेचं निरसन करण्यासाठी आपण द्राक्ष बागायतदार संघाने NRC director doctor Banerjee यांना आपण विनंती केलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी शास्त्रज्ञ पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणून मी परत एकदा सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही शास्त्रज्ञांसोबत बी चर्चा करून आणि द्राक्ष बागायतदार संघाने जी ऑफर दिलेली पानदेठ परीक्षणाची, या ऑफरचा फायदा घेऊन पुढील 2 महिन्यामध्ये तुमच्या द्राक्ष बागेचं नियोजन करून आणि पुढील वर्षासाठी भरभरून आपल्याला द्राक्ष बागेला फळ निघेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.